आणि हे टॅक्सचं हे फळ आहे, हे फळ टॅक्सचं फळ आहे हे. मी नाही पूर्ण हा रस्ता कव्हर करू शकत राव, एवढा घाण, गाडीची वाट लागते, सगळी वाट लागते इकडे.
तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण चाललेलो आहोत Mumbai Goa Highwayच्या सगळा अपडेट तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण की खूप साऱ्या लोकांचे मला कमेंट्स आले किंवा खूप सारे लोक जे माझे इथले आहेत, सहकारी आहेत किंवा मित्र आहेत, त्यांनी मला सांगितलं की लवकर जा बाबा, Mumbai Goa Highwayवरची एक व्हिडिओ बनव, सगळ्या लोकांना आतुरता आहे तुझ्या व्हिडिओची, कारण की तू एक वेगळ्या स्टाईलमध्ये व्हिडिओ बनवत असतोस. तर आपण आज चाललेलो आहोत आणि ॲक्च्युली सत्य परिस्थिती तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करणार आहोत. जिथं चांगलं असेल ते चांगलं दाखवू, जिथं खराब असेल तर खराब दाखवू. तर नक्की तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खूपच जास्त मजा येणार आहे तुम्हाला, कारण की आपण मोटो व्लॉगिंग देखील आता चालू केलेली आहे आणि त्याच सेटअपवर मी सध्या व्हिडिओ बनवणार आहे. तर कृपया करून तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने आवडणार आहेत. तर भेटूया लवकर आपल्या गाडीवर आणि जाऊया आता आपण Mumbai Goa Highwayवर.
तर मित्रांनो, आता आपण आहोत वाकणमध्ये आणि आपण चालू करत आहोत आपली मेन व्हिडिओ. तुम्हाला प्रत्येक अपडेट दाखवायचा प्रयत्न करणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता इकडे पणजीला जायला रस्ता आहे, गोव्याला जायला रस्ता आहे, हा मुंबईला जायचा रस्ता आहे डा उजव्या साईडला. तर आपण आता उजव्या साईडला जाणार आहोत आणि तुम्हाला प्रत्येक अपडेट दाखवायचा प्रयत्न करणार आहोत की ॲक्च्युली रोडची कंडिशन कशी आहे. तुम्ही सुरुवातीलाच बघू शकता की सुरुवातच आपण एका अत्यंत छान रोडपासून केलेली आहे, जिथं एकही खड्डा नाही आहे आणि म्हणजे पोटातलं पाणी देखील हलत नाही अशा प्रकारचे रस्ते हे आपल्याला बघायला मिळतात इकडे आपण जेव्हा वाकणवरून मुंबई साईडला वळतो तेव्हा. तर तुमचं सगळं मत मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला काय वाटतं की हा रोड जरी पूर्ण झाला तरी हा छान राहील का आणि किती वर्ष टिकेल, किती वर्ष टिकेल हे खूप महत्त्वाचं आहे. तर इथं कॉन्क्रिटिंगकरण थोडंसं झालेलं आहे. वाकणपासून ते आपलं हे गुलमोहर नावाचं हॉटेल आहे तिथपर्यंत झालेलं आहे रोड. आणि पलीकडचा तो रोड होऊन देखील दोन महिने झालेले आहेत, पण चालू केलेला नाही आहे तो रोड. खूप दिवस आता गोप्रोचा सेटअप नव्हता माझा, त्याच्यामुळे मी व्हिडिओज बनवत नव्हतो. पण आता आपला सेटअप तयार झालेला असल्यामुळे आपण आता ह्या अशा मोटो व्लॉगिंग करू शकतो, मोटो व्लॉग्स टाकू शकतो. तर हा आहे फर्स्ट काही किलोमीटर, पहिला किलोमीटर ज्यामध्ये हा रोडचं काम हे झालेलं आहे दोन्ही साईडला, पण मधलं पट्ट्या भरण्याचं काम हे बाकी आहे. यामध्ये काही झाडं बिडं काय लावायचे असतील ते लावतील ते लोकं. ऑनेस्ट रिव्ह्यू असणार आहे आपला, ऑनेस्ट. असं नाही की बायस सरकारची मारायची म्हणूनच व्हिडिओ बनवतोय, असं काही नाही. जिथं चांगलं आहे तिथं चांगलं दाखवणार, जिथं घाण आहे, जिथं वाईट आहे ते वाईट दाखवणार. पण एक गोष्ट तुम्हाला शंभर टक्के सांगतो मी, भारताच्या इतिहासात किंवा महाराष्ट्राच्या इतिहासात Mumbai Goa Highwayचं नाव हे कायमस्वरूपी लिहिलं जाणार आहे.
की इतिहासातील सर्वात थर्ड क्लास का क्वालिटीचा रोड आणि सगळ्यात जास्त काळ लागलेला रोड म्हणून ह्या हायवेची ओळख ही आपल्या भारताच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिले जाणार आहे. तर तुमचं काय मत आहे ह्या गोष्टीवर? माझा संताप खूप होता. मी एक व्हिडिओ बनवली होती सप्टेंबर जुलै ऑगस्टच्या आसपास की मौत का खेल, Mumbai Goa Highway पर मौत का खेल. ती व्हिडिओ खूप व्हायरल झाली. त्याच्यावर एक शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकली, ती देखील व्हिडिओ खूप व्हायरल झाली. अरे बाबा रे बाबा, तीस लाख लोकांनी बघितली फक्त माझ्या चॅनलवरच्या. अजून हजारो जे यूट्यूब चॅनल आहेत, न्यूज चॅनल आहेत त्यांनी टाकली. एका कुठल्या तरी न्यूज चॅनलनी फेसबुकवर टाकली होती, तिला पंचवीस तीस पंचवीस एक लाख व्ह्यूज आले. वा रे वा. पण मला त्यातून काही फायदा झालेला नाही आहे, मला काय काय त्यातून मिळालेलं नाही आहे. लोक खूप लोक मला विचारतात, अरे तुला काय मिळालं त्याच्यामधून, एवढे व्ह्यूज आले, हे झालं ते झालं, काय नाही मिळालं मित्रांनो. आता मॉनिटायझेशन पण आपलं काही चालू झालेलं नाही आहे. आणि हे बघा, हे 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 तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे मला. आता जर रस्त्याचं काम चालू केलेलं आहे, मला वाटतं कालच चालू झालेलं आहे, काल परवा काम इथलं पलीकडच्या साईडचं आता कॉन्क्रिटीकरण होऊ शकतं. पण या एरियामध्ये हे आहे गुलमोहर हॉटेल, गुलमोहर हॉटेलच्या समोरचा एरिया. इथे एवढी धूळ, एवढी म्हणजे तुम्ही इमॅजिन नाही करू शकत एवढी धूळ ही इथे उडते. आणि हा रस्ता गेले कित्येक वर्ष असं म्हणजे मला कळतंय हा एवढा पट्टा तसाच ठेवलेला आहे, ना नीट केला आहे कधी ना काय केलंय, काय चाललंय. हे जे लोकनेते आहेत किंवा सरकारमधलं कोण जे माणूस हे बघतंय ना, त्याला कळायला पाहिजे. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला की एवढे वर्ष झाले हा रस्त्याचं काम चालू आहे, पण सदा हा रोड तुम्हाला पूर्ण करता नाही आला. तो कुठ Mumbai trans harbour link, Mumbai trans harbour link जो समुद्रात आहे अख्खा, तो रस्ता तुम्ही दोन चार वर्षांमध्ये पूर्ण करता, पण हे रस्ते जे महत्त्वाचे आहेत, Mumbai Goa Highway हा खूप महत्त्वाचा आहे. ह्याचं काम हे दहा एक वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी काम चालू झालेलं आहे, पण ते तुमच्याकडनं होत नाही, पण समुद्रातले रस्ते तुमच्याकडनं होतात. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. किंवा कोण जे लोक काम करतात इथं त्यांच्यासाठी पण किती फालतूगिरीची गोष्ट आहे. आता वाकणवरून आपण नागोठण्याच्या इथं आलेलो आहोत आणि जसं आपण नागोठण्याकडे शिरतोच, हे जे एक छोट छोटंसं डायव्हर्जन असं होऊन आपण जेव्हा येतो तिथे, तेव्हा यांचे हे बादशाह लोक जे कोण काम करतात किंवा सरकारमधला जो कोण महत्त्वाचा माणूस आहे ना, त्याच्या ना एक अशी दिली पाहिजे ना, पेवर ब्लॉक्स हे फक्त पाथवेसाठी किंवा चालण्यासाठी यूज केले जातात. <coughs> पण आपल्या नॅशनल हायवेवर हे पेवर ब्लॉक सगळीकडे टाकलेले आहेत, बऱ्यापैकी ठिकाणी हे पेवर ब्लॉक टाकलेले आहेत. असं पण नाही की लेवल आहेत, सगळे असे झिगझॅग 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 आहेत. मला हे कळत नाही गोष्ट, हे कुठून येतात लोक राव, का से आते हे लोक? अरे नॅशनल हायवेला तुम्ही पेवर ब्लॉक हा तुमचा ठीक आहे, डायव्हर्जन आहे सगळं मान्य आहे तुमचा, अरे पण जरा चांगलं करा ना यार, काय लाज वाटणार. इकडे आतमध्ये नागोठण्याला जातो रोड हा, पण लाज वाटली पाहिजे यार, पेवर ब्लॉक्स तुम्ही यूज करताय तिकडे. आणि हे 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 जे ब्रिज वगैरे केलेले आहेत ना, हे ब्रिज ह्याला पूर करून पाच सात वर्ष झालेत, पण ह्याच्यानंतर ह्याच्या पुढं काय काम झालेलं नाही आहे. इथं अजून इथं अजून काहीच काम चालू झालेलं नाही आहे. ह्या नागोठण्याचा एरिया बरं का. आणि काय काय शब्द दिलेले आहेत, आता होईल, चार महिन्यात होईल, आता होईल, दोन महिन्यात होईल, या एकतीस डिसेंबरपर्यंत होईल, न काय होईल, काय रे घंटा काय होत नाही राव, यांच्याकडनं काय होणार नाही. कोकणातल्या लोकांना माझं आव्हान आहे, जे लोक काम करतात ना त्या काम करणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान द्या, तेव्हाच तुमचे सगळे प्रश्न सुटतील. तुम्ही डोळे बंद करून एखाद्या नेत्यावर विश्वास ठेवता की काम करून देईल किंवा काय कुठल्या वेगळ्या कारणांमुळे तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही त्यांना मतदान करून टाकता, पण कोकणातल्या लोकांनी हे हे बघितलं पाहिजे इथं काय काम झालेलं आहे का. जी जो नेता काम करतोय ना त्या काम करणाऱ्या नेत्याला तुम्ही मतदान द्या, तरच तुमच्या सगळ्या गोष्टी ह्या सॉल्व्ह होणार आहेत. त्याच्याशिवाय कोकण हा कायम मागच राहणार आहे. खूप अशी लाजीरवाणी गोष्ट आहे ही सगळ्यांसाठी. मनापासून सांगतोय मी कोकणकरांना की तुम्ही काही पण करा, पण काम करणाऱ्या माणसाला मतदान द्या. पैसे खाणाऱ्या भ्रष्टाचारी माणसाला बिलकुल मतदान करू नका. मी काय कोणाचं नाव वगैरे घेत नाही, कोण असतील इथले नेते त्यांच्याबद्दल मी बोलतोय, पण मला नाव माहीत नाहीत कोणाचेच, त्यामुळे मी नाव नाही घेते. मी सांगतोय तुम्हाला, मतदान द्या, पैसे खाणाऱ्याला मत नका करू, जो काम करतोय त्या काम करणाऱ्या माणसाला मतदान द्या तुम्ही. इथं पण मी एक याच स्पॉटला व्हिडिओ बनवली होती, इथं पण प्ले पेवर ब्लॉक्सच आहेत. आणि हा बघा, हा हे जे पोर्शन जे आहे ना, सात वर्ष झाले, पाच ते सात वर्ष हे बांधून झालेलं आहे, पण इथे काही हालचाल नाही. पाच वर्ष झाले हा. आणि जिथे जेवढेही ब्रिज आहेत पेनपर्यंतचे हे असेच आहेत. आता फक्त ते जी कंपनी आपली जे एस डब्ल्यू डी डोलवी त्याच ठिकाणी फक्त ते ब्रिजचं काम पूर्ण केलं, कारण की तिथली त्यांना ट्रॅफिक पटकन पटकन हलवायची होती.
त्याच्यामुळे तिथला एरिया पूर्ण केला. बाकीचे एरिया त्या डो कंपनीपासून इकडे जे एस डब्ल्यूच्या कंपनीपासून वाकणकडे येताना किंवा इकडे पालीला जायच्या रोडला समजा, तर तिकडे बिलकुल ह्या ब्रिजचे कामं केलेले नाही आहे त्यांनी. तुम्ही बघू शकता काम आता तुम्ही बघू बघता इथे काय काम चालू आहे का इकडे? काहीही काम चालू नाही, फुकट टाइमपास चाललेला आहे सगळ्या लोकांचा. नेते पण फुकट आश्वासनं देतात, चुत्या बनवायची कामं करतात आणि गांड मारून टाकतात जनतेची सगळी. तर कुठं ना कुठं तरी जनतेने सुधारलं पाहिजे. जनता जनार्दन, जनता, जनतेवर तर माझा खूप रोष आहे. जातीय राजकारणावर आपण मतदान करतो, जो कष्ट करतोय, काम करतोय, अशा नेत्यांना आपण पार पायाला पायाखाली तुडवतो त्या असल्या माणसांना आपण. तर कुठेतरी महाराष्ट्रातील, भारतातील लोकांनी आहे ना थोडा विचार करून आता मतदान कोणाला केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे हे बघितलं पाहिजे. पाच पाचशे, हजार हजार, दोन दोन हजार रुपये घेऊन कोणाला मतदान करणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे, बिलकुल व्हायला नाही पाहिजे ती. आणि खूप ठिकाणी आता एक तिसरी वेळ जिथे आपल्याला पेवर ब्लॉक्स हे लागतील आणि हा एक पोर्शन आहे ब्रिजचा, हा देखील झालेला नाही आहे. आणि हे पेवर ब्लॉक्सनी तर माझं डोकंच खराब करून टाकलेलं आहे. थर्ड क्लास क्वालिटीचे साले लोकं इथे पेवर ब्लॉक वापरलेत. आता तुम्ही व्हिडिओ सुरू झाल्यापासून मी तुम्ही बघताय आता रॉ व्हिडिओ आहे, पूर्ण रॉ व्हिडिओ. असं पण नाही की मी काय करतोय, चेंज करतोय, काय करतोय. रॉ व्हिडिओ आहे, रॉ पूर्ण. मी कवर पण नाही करणार पुढं. रॉ व्हिडिओ जेवढी होईल मोठी तेवढी होऊ देणार मी. तुम्ही बघा ना, फक्त फक्त हे बघा तुम्ही गोष्टी की रस्ता तुम्हाला कुठं कुठं चांगला दिसतोय. तुम्हाला रस्ता चांगला दिसणारच नाही कुठं, तर दोन चार ठिकाणी चांगला रस्ता दिसेल. इथून पंधरा पंधरा किलोमीटर रोड खराबच आहेत. म्हणजे काय ह्यांना नावं ठेवले तरी शिव्या देतात, चांगलं बोललं तर इथले लोकल लोक म्हणतात अरे काय रस्ता आहे घाणेरडा, काय सांगता तुम्ही, काय बोलणार आता ह्या लोकांना मला कळत नाही. थर्ड क्लास क्वालिटीचे रोड आहेत. आता हे बघा, हे बघा, हे कामत हॉटेल आहे इथे, या कामतच्या समोरची ही जागा आहे. आणि इथं ते मध्ये मी व्हिडिओ टाकली नव्हती होती, त्यानंतर थोडा राडा झाला होता. मनसेनी कार्यक्रम केला होता एक, की ते पदयात्रा काढली होती मनसेनी. तर त्यावेळेस वरती ह्याच्यावर एक लेअर टाकली, फक्त दिसायला की काम केलंय म्हणून. त्या लेअरचा भोसडा उदा झालाय. हे बघा हे काय झालंय, इथं माणूस दहा वीसच्या स्पीडने देखील जाऊ शकत नाही. म्हणजे काय हे. आणि खूप सारे यूट्यूबर आहेत भेंचोत, खूप सारे, म्हणजे एवढे यूट्यूबर्स आहेत ना, ते खूप रस्ता छान झालाय, खूप रस्ता छान आहे, हे असा व्हिडिओ टाकतायत. हे बघा, हे बघा सत्य परिस्थिती, सत्य परिस्थिती तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करतोय मी. लाज वाटली पाहिजे रे ह्यांना बाबा, काय कुठून आलेत काय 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 माहीत, हरामखोर झाले. आणि पुन्हा म्हणतात तू पैसे खाल्लेस काँग्रेसकडून. अरे काँग्रेसचा आणि माझा काय संबंध आहे राव?
राजकारणामध्येच नाही मी कुठल्या. हे धूळ बघा, मन ह्याच्याकडनं काँग्रेसकडनं पैसे खाल्लेत मी. यार काय काँग्रेसकडनं पैसे मला काय भेटणार त्यांचे पैसे घेऊन? हां बाबा, पाच पाच पन्नास करोड रुपये देत असाल तर ठीक आहे बाबा, की घेतले म्हणून मग बी जे पीच्या विरोधात बोलायचं आहे. बरं आता ही सत्य परिस्थिती दाखवायला मला कशाला कोणाकडनं पैसे घ्यायला लागतील बरं? सत्य परिस्थिती तुमच्या समोर, तुमच्या समोर आहे सगळी गोष्ट. हे गणपतीच्या वेळेस जे वरती डागडुजी केली होती ना, डागडुजी म्हणजे काय, स्लरी टाकली होती, सिमेंटचं पाणी, सिमेंटचं पाणी टाकून चालवा म्हणले गाडी. खूप रस्ता छान केला आहे आम्ही, काम चालू केलं आहे. हे बघा, हे धूळ तुम्हाला दिसत असेल आता. मी नाही पूर्ण हा रस्ता कव्हर करू शकत राहू, एवढा घाण, गाडीची वाट लागते, सगळी वाट लागते इकडे. अरे काय म्हणजे नाही, हे मूर्ख माणसं आहेत ना एक नंबरचे. अरे गा काय काय बोलणार काय याला. हे हे ही अवस्था आहे रस्त्याची, ही ही अवस्था आहे, सगळी धूळ आहे ह्या रस्त्यावर. हे बघा, हे बघा, हे बघा, काय बोलणार आता यार लोकांना या. सगळ्यात मोठी चूक इथे जे प्रवास करतात ना लोक, प्रवास करतात ना, त्यांची चूक आहे. त्यांच्या डोक्यात दगड घातला पाहिजे. जे इथे राहतात, ज्यांचे गाव आहे तिथं आसपास, त्यांना काहीतरी बोललं पाहिजे. आवाजच उचलायचा नाही, आवाजच उचलायचा नाही. मध्ये पण ती कुठली ती चळवळ निघली रस्त्यावर, रस्ता हो बाबा म्हणून. काय झालंय, कुठं काय झालंय मला सांगा बरं. आता मी वाकणपासून चालू केले व्हिडिओ, तुम्ही बघू शकता आता कुठपर्यंत आलोय आपण, पार पाच सात किलोमीटर पुढं आलोय. पण रस्ता तुम्हाला किती चांगला दिसला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये तुम्ही मला खरंच सांगायचं की नाही श्रेयस खूप छान रस्ता आहे, तू उगीच चुकीच्या गोष्टी लोकांपर्यंत पोचवू नकोस. हे हे सत्य परिस्थिती तुमच्या समोर आहे. लोकांना काय त्रास होतोय, लोकांना काय अडचणी आहेत, ह्याच्याशी देणं घेणं नाही कोणाला. पैसे कसे काढता येतील, पैसे कसे खाता येतील, कसा भ्रष्टाचार करता येतील, एवढ्याच गोष्टी बघायच्या नाही त्यांनी. आणि जनतेची गांड मारून टाकायची सगळी. शिव्या देण्यासारखेच आहेत हे, हे रोड शिव्या देण्यासारखेच आहेत, लायकी नाही आपली. तुम्हाला मगाशी पण बोललो मी की महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात लिहिलं जाणार आहे की हा एक असा रस्ता आहे तो एवढ्या जास्त क्वालिटीमध्ये झाला आहे आणि एवढ्या फास्ट झाला आहे ना की तुम्ही इमॅजिन नाही करू शकत एवढ्या फास्ट हा रोड झालेला आहे. पंधरा वर्ष झाले तरी अजून रस्त्याचं काम झालेलं नाही आहे. तर सुवर्ण अक्षरात आपल्या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासात लिहिलं जाणार आहे की Mumbai Goa Highway हा अतिशय उत्तम आणि एकदम भारी क्वालिटीचा रस्ता हा केलेला आहे आणि तो अत्यंत फास्ट गतीने झालेला आहे. अरे काय लाजा वाटण्यासारखी गोष्ट आहे राव महाराष्ट्रासाठी. आणि कुठल्या कोण सरकारमधला कुठला नेता ह्या रोडबद्दल बघतोय त्याचे त्याला माहिती.
थर्ड क्लास क्वालिटीचे रस्ते हे सगळे गांड मारून टाकायचे कामं केलेले आहेत. लोकांना काय त्रास होतोय काय नाही त्याच्याशी देणं घेणं नाही कोणालाच. नेते फक्त त्यांचे त्यांची पोटं भरतात आणि जनतेची वाट लावून टाकतात. नुसते टॅक्स आणि भेंडी टॅक्स, रोड टॅक्स, पुन्हा गाडी घेताना गाडीचा कुठला तरी तो एक टॅक्स, सगळे टॅक्स घ्यायचे, आर टी ओ टॅक्स, एवढे टॅक्स घ्यायचे. अरे रोज लाखो गाड्या विकल्या जात आहेत, रोज लाखो गाड्यांकडनं लाखो रुपयांचं प्रत्येक माणसाकडनं हा टॅक्स घेतला जातो. Road tax, R T O tax, का कुठला कुठला टॅक्स घेतात. आणि हे टॅक्सचं हे फळ आहे, हे फळ टॅक्सचं फळ आहे हे. तुम्ही भरा ना टॅक्स, भरा अजून प्रत्येक गोष्टीवर टॅक्स घ्या, जी एस टी घ्या, टोल टॅक्स घ्या, अजून सगळे टॅक्स घ्या. आणि हे आम्हाला हे असलीच घाण द्या वापरायला तुम्ही, तुमच्यावर काय फक्त. आणि खाली येतात पुन्हा मग बी जे पीचे हे लोक, काही लोक की तू महाराष्ट्रातले बाकीचे रस्ते बघ, भारतातले बाकीचे रस्ते बघ. अरे बाकीचे रस्ते बघून काय करू, आम्हाला इथून प्रवास करायचा, आम्हाला इथला त्रास होतोय, मी इथलीच व्हिडिओ टाकेल ना. बाकीच्या रोडचं मला काय करायचंय? अरे झाले मान्य आहे, बाकीच्या राज्यांमध्ये बाकीचे रस्ते, बाकीच्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या भारतामध्ये सगळीकडे रस्ते झाले, पण इथं काय आहे? इथं आम्हाला जो त्रास होतोय ते कोण बघणार आहे? ते आम्ही आमचं आम्हालाच बघायला लागणार आहे ना. मी तर तिकडे कुठं दुसरीकडे जाऊन त्या नागपूर, मुंबई नागपूर रोडवर जाऊन मी काय करू? मला तिकडे जाय देणं घेणंच नाही ना. माझा प्रवास तर रोजचा होतोय, तर तो तिथलाच दाखवायचा प्रयत्न करेल ना मी. लोक पण काय बी बोलतात राव. तर मित्रांनो आता आपण क्वालिटीच्या आसपास आलेलो आहोत आणि माझ्या आता इथं कॅपॅसिटी संपलेली आहे व्हिडिओ बनवायची, त्यामुळे आता आपण रिटर्न दौरा करणार आहोत. पूर्ण ओरिजिनल व्हिडिओ तुम्हाला दाखवलेली आहे. आता इथून पुढे मी जाऊ शकत नाही, माझ्या कमरेची वाट लागलेली आहे आणि धुळेने सगळी गाण लागलेली आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितली असेल तर तुमचं मत मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला काय वाटतं, हा रोड कुठल्या क्वालिटीचा आहे, कुठल्या दर्जाचा आहे आणि काय ह्या रोडची कंडिशन आहे, नक्की मला सांगा.
तर मित्रांनो तुम्ही बघितलीच असेल की रोडची कंडिशन काय आहे. आता तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हे बघा, ही ही धूळ धूळ ही धूळ, ह्या धुळेचं काय करायचंय बरं आपण? काय काय लोक नुसते डायव्हर्जन करून करून वैता वैतागलेले आहेत. आणि काय करणार राव, हे काय रोड करतायत राव फालतू क्वालिटीचे. अरे जनतेने थोडा आवाज उचला, मला हेच कळत नाही राव, जनता कुठं गेली आहे काय कळत नाही. ही काय ही घाण बघा, ही जरा ही घाण, ही एवढी धूळ बीळ या सगळ्या गोष्टी ज्या ज्या इकडं बाहेर येत आहेत, लोकांना या गोष्टीचा त्रास होतोय. काय करतायत राव, आपण आवाज उचलत नाही तिथला, त्यामुळे हा रोडवर कोणीही गांभीर्याने बघत नाहीये. आश्वासनं दिली जातात, आश्वासनं पूर्ण होत नाहीत, चुत्या बनवायचे धंदे आपल्याला करतायत हे लोक. ते कुठे ना कुठेतरी आपण पुढे येऊन या नेत्यांच्या विरोधात किंवा हा जो रोड कोण बघते त्याच्या विरोधात येऊन थोडा आवाज उचलला पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला काहीही फायदा होणार नाही. आणि मी तुम्हाला परत एकदा सांगतो की कृपया करून तुम्ही जे लोक काम करतायत ना अशा लोकांना मतदान द्या, नाहीतर तुमचे आयुष्य बर्बाद होईल. आपल्याला दुसरं राजकारण करायचंच नाहीये कुठलं, जो काम करेल त्याला मतदान द्या.
त्याच्याशिवाय आपल्या भारताचा आणि महाराष्ट्राचा विकास होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.